नमस्कार शेतकरी बंधूंनो, बऱ्याच वर्षांपासून आपण हळद लागवड करतोय. हळदीला खूप मोठे महत्व आहे हे आपल्याला माहिती आहे. शेतकरी हळद विकतो आणि त्यातून खूप मोठा पैसा सुद्धा कमवतो, परंतु हळदीमधलाच असा भाग आहे जो शेतकऱ्यांना सोन्यासारखा आहे, सोन्यासारखा पैसा देऊ शकतो. त्याला हळदीपेक्षाही जास्त भाव आहे, परंतु शेतकरी त्याला घेत नाही, शेतकरी त्याला वाया जाऊ देतो. तो भाग शेतात तसाच पडून राहू देतो, एक वेस्टेज म्हणून त्याच्याकडे बघितले जातं आणि तो शेतात तसाच पडून राहू देतो शेतकरी. ज्याचे नाव आहे कोचा हळद. या संदर्भात आपण अधिकची माहिती घेणार आहोत. त्याचा भाव कसा असतो, त्याचा मार्केट कुठे आहे, कसं आहे, त्याचं महत्व काय आहे, त्याचा वापर कसा होतो आणि कोचा हळद म्हणजे काय हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. चला तर जाणून घेऊ सुरुवातीला कोचा हळदीपासून काय बनते. कोचा हळदीपासून वैद्यकीय आणि औषध निर्माण या विभागामध्ये मोठे महत्व त्याला दिले जातं आणि वापर केला जातो. खरं तर त्यामधून हार्टचं इंजेक्शन म्हणजे हृदयाचं इंजेक्शन, वेगवेगळी मेडिसिन बनते. कुंकू बनवण्यासाठी त्याचा वापर होतो. त्याचबरोबर ऑइल पेंट तयार करण्यासाठी त्याचा वापर केला जातो. त्यामुळे याला खूप मोठे महत्व आहे. शेतकऱ्यांनी आपल्या शेतात वाया जाणारे या हळदीला आपण चांगल्या भावात विकून चांगले पैसे कमवू शकतो. यानंतर काय आहे कोचा हळद हे आपण जाणून घेऊया. कोचा हळद म्हणजे गट्टू नसून आपण जे जून जुलैमध्ये हळद बेणे लागवड करतो तेच बेणे जमिनीमध्ये 8 ते 10 महिने राहिल्यानंतर तेच बेणे अंकुचन पावते, आकार छोटा होतो, त्याला आपण कोचा हळद असे म्हणू शकतो. म्हणजे काय तर आपण जे बेणे लागवड करतो त्याचे झाड तयार होतं, त्याचं पीक तयार होतं आणि आपण जे ऍक्च्युअल बेणे लावले होते ते जमिनीमध्ये 8 ते 10 महिने राहिल्यानंतर त्याला कोचा हळद असे म्हणू शकतो. एकदम दिसायला सुरकुतलेली हळद आपल्याला ते दिसते आणि आपण त्यालाच कोचा हळद असं म्हणू शकतो. चला तर कोचा हळदीला भाव किती असतो आणि मार्केट कुठे व कसे असते बघा. कोचा हळदीला सरासरी 22,000 हा भाव नेहमीसाठी असतो. पर क्विंटलला खरं तर हा भाव असतो. कोचा हळदीच्या मार्केटचा बाजाराचा जर विचार केला तर हिंगोली जिल्ह्यामध्येच शिरूर शहापूर या ठिकाणी हे मार्केट आहे. खरं तर यासाठी अनेक व्यापारी लोक सुद्धा आहेत, यांच्या माध्यमातून आपण हळद आपल्या कोचा हळदीची विक्री करू शकता आणि पैसा कमवू शकता.